Udgir-ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून गुटख्यासह 18,66,640 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. कारसह आरोपी ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात. Udgir-ग्रामीण पोलिसांनी 22 डिसेंबर रोजी रात्री 11:15 वाजेच्या सुमारास गुटख्यांची वाहतूक करणारी इनोव्हा कार जप्त केली आहे. कर्नाटक राज्यातून एका कारमध्ये गुटखा येत असल्याची गुप्त माहिती Udgir-ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे Udgir-ग्रामीण पोलिसांनी बायपास नळेगाव रोडवर संगमेश्वर मंगल कार्यालयाजवळ सापळा रचून गुटख्यांची वाहतूक करणारी कार पोलिसांनी पकडली असता कारमध्ये 7,66,640 रुपयांचा गुटखा व 11 लाखांची कार आढळून आली. पोलिसांनी गुटख्यासह 18,66,640 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भिसे, नामदेव चेवले, नाना शिंदे, राम बनसोडे आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल नामदेव चेवले यांच्या फिर्यादीवरून आरोपी इमाम अमीरसाब शेख, राहणार केशवराज मंदिर, रामगली, लातूर यांच्यावर Udgir-ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 739/24, कलम 123, 223, 274, 275 भारतीय न्यायसंहितानुसार 23 डिसेंबर रोज सोमवारी पहाटे 3:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भिसे हे करीत आहेत.